नांदगाव पंचायत समितीला भ्रष्टाचाराची कीड प्रमोद नवले याला आठ हजाराची लाच स्वीकारताना रंगेहात अटक नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील सर्व प्रशासकीय कार्यालयांना भ्रष्टाचाराची कीड लागली असून यामध्ये नांदगाव पंचायत समिती देखील मागे नाही दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ नवले राहणार महाजनवाडा मुक्ताईनगर मालेगाव रोड नांदगाव यांना आठ हजाराची लाच स्वीकारताना अटक करण्यात आली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी तक्रारदार यांचे कार्यालयाचे दप्तर तपासणीसाठी प्रमोद नवले येणार होते तरी कार्यालयात तक्रारदार यांनी टेबलाची तपासणी व्यवस्थित करून देतो म्हणून व चांगली तपासणी करण्याचा अहवाल देतो म्हणून प्रमोद नवले यांनी तीन हजार रुपये द्या अशी तीन हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती तसेच तक्रारदार यांच्या कार्यालयातील निलंबित असलेले कर्मचारी जमदाडे यांची नाशिक येथील कार्यालयात चौकशी सुरू असून त्याला भेटून मला त्यांच्याकडून सुद्धा पैसे आणून द्या मी नाशिक येथील कार्यालयातून त्याची चौकशी क्लिअर करून आणतो असे सांगून एकूण आठ हजार रुपये लाच स्वीकारून त्यातील प्रमोद नवले हा तक्रारदार यांची दप्तर तपास तीन हजार रुपये क्लिअर करण्याचे प्रमोद गुन्हा दाखल आहे नमूद गुन्हा नांदगाव पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला सदर कारवाई शर्मिष्ठा घारगे वालावलकर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग परिक्षेत्र नाशिक माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र उपाधीक्षक एकनाथ ग पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पार पाडली या पथकात पोलीस हवालदार सुनील पवार पोलिस हवालदार संदीप वनवे पोलीस हवालदार योगेश साळवी यांचा समावेश होता रात्री उशिरापर्यंत नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते मुक्ताराम बागून नांदगाव प्रतिनिधी